ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. शिट्ट्या मारू नका, शिट्ट्या मारण्याला फळ नाही.
किती सर
हा हा
किती सर अडीच वाजता मैदान चालू झालंय, पावणे बारा वाजले. अप्पा अप्पासाहेब सोनवणे, नानासाहेब कोथिंबिरे, पावणे बारा पर्यंत पब्लिक थांब.
पावणे बारा. साहेब पाहिलं की नाही किती प्रेम आहे पब्लिकचं.
कुस्ती चालू झाली. सिकंदर शेख विरुद्ध गणी पैलवान. नंबर एक ची कुस्ती चालू झाली या मैदान मधली. वाह, अरे बाप रे, गणी पैलवान जी, सिकंदर शेख का बहुत बड़ा नाम है मिट्टी का कुश्ती में. ज्या पैलवानने पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली असा सिकंदर शेख, जो जीता वही सिकंदर. होत्र व्हावा ऐसा. कुस्ती नंबर एक ची चालू आहे. सिकंदर शेख आणि गणी पैलवान, हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. हजार वर्षापासून चालत
अरे अकरा हजार रुपये या ठिकाणी बक्षीस ठेवलंय. कुस्ती निकाली झाली की हॉटेल निसर्गाच्या वतीने या ठिकाणी अकरा हजार रुपयाचे पारितोषिक देण्यात येणार.
शबास असून चालत आलेला एकमेव खेळ मनगटाला भिडलेले आहे. काही घडू शकत. आज सव्वीस जानेवारी. शबास, गणी पैलवानने खेमी पकडलेली आहे. तगडी कुस्ती. खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
कच्च्या दिलाचे.
शबास, वाह, चकार गार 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 गार. व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आधी गेलेला आहे. शबास शबास. आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे. एक लंगी बसवतोय सिकंदर शेख आणि गणी पैलवान खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. काही घडू शकतोय. ज्याच्या तमाखासाचा, ज्याच्या ताकदीचा कुणाला अंदाज नाही असा सिकंदर. आपली कुस्ती या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. ज्ञानेश्वर अस्वले यांच्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. आपली कुस्ती प्रशांत भागवत सरांचा युट्यूब चॅनल दोन हजार दोन, दोन हजार पाच, दोन हजार सहा या काळातल्या कुस्ती आपल्याला पाहायला मिळायला लागली. खरोखर सोशल मीडिया पुढे आलं आणि कुस्तीचा प्रचार आणि प्रसार फार मोठा झाला. कोपराचा घुटना सिकंदरने मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे, पण गणी पैलवान तेवढ्याच तोला मोलाचा आहे. बाहेर कोणी बोलू नका. आणि एकचा त्याची खासियत आणि मास्तरकी त्या डावा.
एक चार झोळी हुकमी नाव सिकंदरचा. झोळी नावावरती पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला. तेवीस सेकंदात महाराष्ट्र केसरीच्या इतिहासात चितपटीने जेवढ्या कुस्त्या झाल्या नानाजी भाऊ, आतापर्यंत सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले महाराष्ट्राचे. सर्वात सर्वात जरा इथं वरून बोललं तर सर्वात कमी वेळात महाराष्ट्र केसरी चितपटीने कुस्ती कोणी केली असेल तर या सिकंदर शेख. हा एक इतिहास आहे. शबास. अरे बापरे, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, कुस्ती खेळ आहे. महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी आणि पैलवानांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक पैलवान घडले. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, गणपतराव आंधळकर, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार बाबा. आज पैलवान कितीतरी आपल्यामध्ये नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या लाल मातीच्या माध्यमातून त्यांचे आजही नाव अजरामर आहे. जीवनात येऊन कीर्तिमानी करायची असते, ती कीर्तिमानी केलेली आहे पैलवानांनी. म्हणून आज कितीतरी पैलवानचा नावाचा उल्लेख केला जातो. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान आणि नागपट्टी. भले भले भले, भारत माता की. ओ सिकंदर शेख विजयी.